नमस्कार शेतकरी मित्रांनो, farming types YouTube चॅनलला पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. 5 ते 6 आपल्या जनावरांसाठी खूप छान प्रकारे गोठा बांधणी, यशस्वी गोठा बांधणी हा तुमच्यासाठी व्हिडिओ पोहोचवतो शेतकरी मित्रांनो. बऱ्याच शेतकरी मित्रांनो आपल्याला समजत नाही कशा प्रकारे गोठा बांधावा, बऱ्याच शेतकरी मित्रांना कळत नाही आयडिया कशा प्रकारे असावी, जेणेकरून आपल्या ढोरांना कुठलाही त्रास होऊ नये किंवा चारा खाताना कुठलाही परेशान होऊ नये. हे बघा शेतकरी, तुमच्यासाठी 3D मॉडेलमध्ये व्हिडिओ आणलेला आहे. आणि जर याच्यापेक्षा हा तर पाच ते 6 जनावरांसाठी हा गोठा शेतकरी मित्रांनो. जर तुम्हाला मोठा गोठा हवा असेल तर आपल्या चॅनलवर पहिला आपण व्हिडिओ टाकलेला, तो व्हिडिओ बघा. जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि आपल्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला शेतकरी मित्रांनो आपल्या कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्हाला सर्व काही व्यवस्थित व्हिडिओ पोहोचवलेला आहे. गव्हाण वगैरे सगळं मुतखण वगैरे एक साईडला निघून जाणार आहे. धन्यवाद.